नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आप वा। आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे कापसेजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसं कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती वाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाजार आहे सावनेर आवकाली तीन हजार आठशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व ध्रंदर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती किनवट आव्हा पस्तीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा सिमती आहे राळेगाव आवकालील दोन हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार ऐंशी रुपये त्यानंतरची बाधा सिमते आहे भद्रावती आवकालील एकशे छप्पन क्विंटलची किमानर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समिते आकोट जात आहे याच्यावर मध्यम स्टेपला आवकाली तीनशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये कमालदर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार सहाशे रुपये त्यानंतरची बादासिमती पारशिवनी जात आहे याच आर मध्यम स्टेपल आवकाले दोन हजार सहाशे पंचावन्न क्विंटलची किमानदर वेटला आहे सात हजार पंचवीस रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व ध्रंध्र भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बादासमती अकोला जात आहे लोकल आवकालेले दोन हजार तीनशे चार क्विंटलची किमानर वेटला हे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व ध्रंध्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची समिती अकोला बोरगामून जात आहे लोकल हवंकालेली तेवीस क्विंटलची दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल हवकाले एका हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमालद्र भेटले सात हजार साठ रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार तीस रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद